नमस्कार. ज्ञानदीप पब्लिक स्कूल ग्रुपमध्ये सर्व पालकांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. पालकवर्गांकरता मी या ठिकाणी दोन शब्द बोलणार आहे की कृष्णाई शिक्षण व बहुउद्देशीय संस्था, जीवनपूरा, अचलपूर यांनी ज्ञानदीप पब्लिक स्कूल इंग्रजी माध्यमातून शाळा ही सुरुवातीला नर्सरी, KG 1 आणि KG 2मध्ये सुरू केलेली आहे. आणि यामध्ये जेवढे की फाउंडर मेंबर्स आहेत, या फाउंडर मेंबर्स या ठिकाणी त्यांचा एकच उद्देश आहे की समाजातील गरीब आणि सर्वसामान्य वर्गांच्या मुलांना मोफत त्या ठिकाणी शिक्षण कसं मिळेल. आज जे आपण पाहतो की अनेक शाळा आहेत या ठिकाणी उघडलेल्या आणि या शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. कुठेही डोनेशन दिल्याशिवाय प्रवेश मिळत नाही. मग अशा परिस्थितीत गरिबांच्या मुलांनी शिक्षण घेऊच नाही का? इंग्रजी माध्यमातून त्यांनी प्रवेश या शाळेमध्ये घेऊच नाही का? किंवा इंग्रजी शिकूच नाही का? म्हणून गरिबांच्याही मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण मिळावं, त्यांनासुद्धा इंग्रजी माध्यमातून त्या ठिकाणी प्रवेश मिळावा, म्हणून कुठल्याही प्रकारचं डोनेशन न घेता डोनेशन फ्री चांगलं दर्जेदार शिक्षण कसं देता येईल आणि सर्वसामान्य गरीब लोकांच्या मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण मिळून त्यांना या शैक्षणिक लाभ कसा मिळवून देता येईल, हा प्रामाणिक उद्देश पूर्तीकरता आम्ही सर्व फाउंडर मेंबर्स एकत्रित येऊन या कृष्णाई शिक्षण संस्थेची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि या संस्थेअंतर्गत ज्ञानदीप पब्लिक स्कूल या ठिकाणी स्थापना करून त्यामध्ये या 24 आणि 25 या सत्रामध्ये आपण सुरुवात केलेली आहे. तर या शाळेमध्ये जे शिक्षण मिळणार आहे ते डिजिटल पद्धतीने आणि आधुनिक शास्त्रोक्त पद्धतीने शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता बऱ्याचशा शाळा आहेत, यामध्ये इंग्रजी शिक्षण देतात आणि पोपटपंची त्या ठिकाणी मुलांना बनवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे जेवढं त्यांना शिकवलं तेवढंच ते बोलतात, स्वतःच्या बुद्धीने ते विचार करण्याकरता सक्षम बनत नाहीत. परंतु आमची जी शिक्षण देण्याची पद्धती राहणार आहे, या पद्धतीमध्ये इंग्रजीला तर आमचं प्राधान्य आहेच, परंतु त्याचबरोबर मराठी आणि हिंदीसुद्धा त्याला चांगली भाषा त्यांना बोलता यावी, लिहिता यावी, वाचता यावी, हा देखील प्रयत्न आहे. दुसरं असं महत्त्वाचं की ज्या मुलांना सवय या लहानपणीच त्या ठिकाणी पडायला पाहिजे की या सवयीच्या माध्यमातून त्यांचं पुढचं भविष्य त्या ठिकाणी निर्भर असतं. मुलं फार हट्टी असतात, अनेकदा पाहतो आपण पालकांसोबत व्यवस्थित बोलत नाही, चुकीच्या शब्द उच्चाराचा प्रयोग त्या ठिकाणी करतात, मोठ्या माणसांना त्या ठिकाणी उद्धट बोलतात. तर ह्या सगळ्या सवयी आपल्याला मोडायच्या आहेत. म्हणून लहानपणी आपल्याला सगळं ते चांगलं वाटतं, त्यांचं बोबडे बोल, परंतु मोठेपणी त्या सवयी त्यांच्या त्रासदायक ठरतात. म्हणून चांगल्या सवयी या शाळेच्या माध्यमातून त्यांना शिकवण्याचा किंवा सवयी लावण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान कसा असतो, घरामध्ये वावरतो आपण, ते स्वच्छता कशी ठेवली पाहिजे, आपली वस्तू आपल्याच ठिकाणी कशी ठेवली पाहिजे. त्याचबरोबर अनेक मुलं आपण पाहतो तोंडात बोट घालून त्या ठिकाणी दिवसभर रात्रभर तोंडात बोट घालत असतात आणि त्यातच ते खेळत असतात आणि मग तो हात इतर त्या मातीमध्ये किंवा वेगळ्या पदार्थामध्ये लागतो आणि ते सगळे मग पोटामध्ये जातात, मग ते आजारी पडतात. म्हणून या सवयी मोडल्या पाहिजे पालकांनी सुद्धा, आणि ते सुद्धा सवयी मोडण्याचं काम आम्ही चांगल्या सवयी लावण्याचं काम या शाळेमध्ये आम्ही करणार आहोत. म्हणून चांगला एक आदर्श विद्यार्थी कसा घडेल हा प्रयत्न आमच्या या ज्ञानदीप पब्लिक स्कूलचा राहणार आहे. भविष्यामध्ये सुद्धा आमचे अनेक प्रोजेक्ट आहेत, प्रायमरी आहे, हायस्कूल आहेत, लायब्ररी आहेत, महिलांकरता आरोग्यविषयक कार्यशाळा आहेत, संस्कार कार्यशाळा आहेत. म्हणजे पालकांनी आपल्या मुलांवर कसे संस्कार घालायचे, मुलांनी कशा आपल्या त्या ठिकाणी सवयी चांगल्या लावायच्यात, या संबंधीच्या कार्यशाळा आपण आयोजित करणार आहोत. अनेक डॉक्टर तज्ज्ञ या ठिकाणी बोलवून आपण त्या ठिकाणी हेल्थ चेकअप प्रोग्राम या ठिकाणी शिबिराचं आयोजन करणार आहोत. त्या ठिकाणी वैवाहिक ज्या समस्या असतात यावरही महिलांना आपण मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहोत. जे पुरुष या ठिकाणी व्यसनाधीन आहेत यांनासुद्धा आपण मार्गदर्शन या संस्थेच्या माध्यमातून आपण करून देणार आहोत. असे अनेक उपक्रम या ठिकाणी आपण राबवणार आहोत आणि या पहिल्याच वर्षी आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. म्हणून आमचं या वर्षीचं टार्गेट आहे 40 विद्यार्थ्यांचं आणि 35 विद्यार्थ्यांच्या जवळपास आम्ही या ठिकाणी प्रवेश मिळवलेला आहे. आणि यामध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व मुलांच्या पालकांना आम्ही या ठिकाणी आश्वासन देतो की निश्चितच आम्ही तुम्हाला जो शब्द दिलेला आहे, जे आम्ही तुम्हाला सांगतो आहोत, जे की तुम्हाला सांगितलं आहे, त्या सर्व गोष्टींची या ठिकाणी पूर्तता करू आणि तुमच्या विश्वास जिंकण्यास आम्ही पात्र ठेवू, एवढंच आजच्या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.